हॅलो फ्रेंड्स, आज आपण उकडीचे मोदक ड्युअल कलरमध्ये बनवणार आहोत आणि या ठिकाणी आपण कोणतेही आर्टिफिशियल कलर न वापरता हा मोदक बनवणार आहोत, त्यामुळे हा तितकाच हेल्थी सुद्धा असणार आहे. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर Annapurne Sadapurne Deep's Kitchen तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी आपण इथे एका वाटीऐवजी एक डबा तांदळाचे पीठ घेतलेले आहे, जेणेकरून आपले माप परफेक्ट बनेल. ज्या डब्याने आपण तांदळाची पिठी घेतली होती त्याच डब्यासोबत आपण एक वाटी दूध घेणार आहोत. इथे आपण दुधामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घातलेले आहे. आता आपण यामध्ये थोडेसे मीठ घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. दुधाला एक उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत व त्यामध्ये एक डबा जी तांदळाची पिठी घेतली होती ती घालायची आहे. यानंतर आपण पटकन सर्व पिठी व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करताना कुठेही पीठ कोरडे राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. यामध्ये आता कुठेही कोरडे पीठ राहिलेले नाही, त्यामुळे आता आपण यावर झाकण ठेवून 5 मिनिटं उकड व्यवस्थित वाफवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर झाकण काढून आपण उकड एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. उकड छान मऊ होण्यासाठी आपण 1 टेबलस्पून यामध्ये साजूक तूप घालणार आहोत. उकड खूप गरम असते, त्यामुळे अगोदर आपण एका पसरट भांड्याला तूप लावून अशा प्रकारे व्यवस्थित स्मॅश करून घेणार आहोत. उकड थोडीशी थंड झाल्यानंतर आपण हाताने ही उकड मळून घ्यायची आहे. अशा प्रकारे हाताने व्यवस्थित आपण ही उकड मळून घेणार आहोत. भाकरीचे पीठ मळताना आपण जसा जोर लावतो त्याच प्रकारे आपण जोर लावून हे पीठ मळायचे आहे. पीठ मळून झाल्यानंतर आपण व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. इथे आपण व्हाईट आणि येलो या दोन कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये मोदक बनवणार आहोत, त्यामुळे आता येलो कलरची आपण तांदळाची पिठी बनवून घेऊयात. हाफ टीस्पून हळद घालणार आहोत. हळद घालताना खूप जास्त सुद्धा घालायची नाहीये, जास्त घातल्यामुळे आपले पीठ कडू होऊ शकते. येलो कलरची तांदळाची पिठी ही व्हाईट तांदळाच्या पिठीप्रमाणेच बनवायची असते, फक्त यामध्ये आपण हाफ टीस्पून हळद घालणार आहोत. हळद खूप जास्त सुद्धा घालायची नाहीये, जर हळद जास्त घातली तर पीठ कडू होऊ शकते.
शकते.
आपण तूप घालून व्यवस्थित उकड मळून घेणार आहोत व तिचा व्यवस्थित गोळा बनवून घ्यायचा आहे. दोन्ही पिठाचे गोळे बनवून तयार झाले आहेत. व्यवस्थित झाकून ठेवूया. इथे आपण साच्याला पहिल्यांदा तूप लावून घेऊया. दोन्ही पिठांचे आपण अशा प्रकारे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत.
यानंतर साच्यामध्ये अशा प्रकारे आपण एक एक गोळा ठेवून व्यवस्थित प्रेस करून घेणार आहोत व त्यानंतर दुसऱ्या पिठाचा गोळा ठेवून तो सुद्धा व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे. यानंतर साचा बंद करून अशा प्रकारे आपण व्यवस्थित सर्व बाजूने मोदकाची एकसारखी थिकनेस बनवून घेणार आहोत. जेवढी आपण उकडीच्या मोदकाची थिकनेस ठेवतो, वाफवल्यानंतर त्याच्या दुप्पट बनते. त्यामुळे तुम्हाला जर कमी थिकनेस हवी असेल तर तुम्ही छोटे छोटे गोळे घेऊ शकता. त्यामुळे मोदकामध्ये सारण सुद्धा जास्त बसेल व मोदक जास्त पिठाळा लागणार नाही. मोदकामध्ये सारण भरून आपण व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे खालचा बेस व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. मोदकाचा बेस व्यवस्थित फ्लॅट राहील याची काळजी घ्यायची आहे. जर बेस व्यवस्थित फ्लॅट नसेल तर मोदक व्यवस्थित उभा राहणार नाही. व्यवस्थित प्रेस केल्यानंतर हळूवारपणे आपण साचा ओपन करून बघूयात. तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर असा आपला ड्युअल कलरचा मोदक तयार झालेला आहे. साच्यामुळे तयार झालेल्या ज्या कडा आहेत त्या आपण व्यवस्थित प्रेस करून घेणार आहोत. याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा मोदक बनवून घेऊया. इथे मी 11 मोदक बनवून घेतलेले आहेत. मोदक वाफवण्यासाठी इथे आपण पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे व त्यावर अशा प्रकारची चाळण ठेवलेली आहे. चाळणीला व्यवस्थित तूप लावून घ्यायचे आहे, जेणेकरून मोदक चिकटणार नाहीत. प्रीहीट करून घेतल्यानंतर आपण या चाळणीवर मोदक ठेवलेले आहेत व आपण त्यावर झाकण ठेवूयात. 15 मिनिटांनी झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता आपले मोदक छान वाफवले गेले आहेत आणि त्यांचा कलर सुद्धा बघू शकता किती छान दिसत आहे.
लाडक्या गणपती बाप्पाला खुश करण्यासाठी असे मोदक नक्की बनवून पहा.
ड्युएल कलरमधले हे उकडीचे मोदक तुम्हाला आवडले असतील तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Annapurne Sadapurne Deep's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.